कडाक्याची थंडी पडल्यामुळे बऱ्याच मुलींचे नाक वाहू लागले आहे. त्यामुळे सेल्फी पोस्ट करण्याचे प्रमाण खूप कमी झाले आहे. वाटेल तेवढी ऑनलाईन शॉपिंग करता येते पण केस कापायला मात्र न्हाव्याच्या दुकानातच जावे लागते. एक माणूस वैतागून साधूबाबाकडे जातो आणि म्हणतो, साधूबाबा, माझी बायको मला खूपच छळते, काही उपाय सांगा. साधूबाबा म्हणाले, अरे गाढवा, काही उपाय असता तर मी साधू बनलो असतो का? भारतातील स्त्रिया ह्या टेन्शन दुकान असतात. रोज दहा बारा टेन्शन घेऊन त्या जगत असतात. पहिले स्वतःच्या घरचं टेन्शन, दुसरे शेजारणीच्या घरचं टेन्शन आणि उरलेले टेन्शन टीव्हीवरील मालिकेच्या कुटुंबाचं. सोन्या: मी माझ्या गर्लफ्रेंडला गेली तीन वर्षं दररोज पत्र पाठवतो. मित्र: मग काय झालं शेवटी? सोन्या: तिनं पोस्टमनशी लग्न केलं. सासू सुनेला: माझ्या मुलाची काळजी घे, तो खूप भोळा आहे. सून: काळजी करू नका आई, त्यांना दोन वर्षांत मी हुशार बनवीन. दोन वर्षांनी सासू: अरे बापरे, आता हा इतका हुशार झालाय की मला ओळखतच नाही. एक मुलगी स्कूटी चोरीला गेल्याची तक्रार नोंदवायला पोलीस स्टेशनमध्ये जाते. पोलीस: नंबर सांगा. मुलगी: सॉरी, माझा बॉयफ्रेंड आहे. पोलीस: ओ मॅडम, स्कूटीचा नंबर सांगा. आपल्याच बायकोशी दुसऱ्यांदा लग्न केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करू नयेत, दुसऱ्यांच्या घरात किरकिर होते.